खरंतर मी साहेबांना वारंवार अक्कलकोट यायची विनंती करत होतो तुम्ही जेव्हा जेव्हा असता मी मला मला बोलता येत नाही ज्याच्या वेळी माईक घेऊन बोलावंच वाटत खूप सारे विचार पण डोक्यात असतात पण पाठीशी साहेब असले की मला शब्द सुचत नाही तरी पण थोडासा धीर धरून मी बोलायचा प्रयत्न करतोय साहेब मगाशी बोलताना मी आवर्जून कारसेवक म्हणून आपला उल्लेख केला एक कारसेवकाचा मुलगा म्हणून साहेब मला सदैव त्याचा अभिमान आहे तुम्ही कारसेवक आहेत तुमच्यासारखे हजारो हजारो तुमच्या कार्यसेवकाला गेले म्हणून आज बावीस जानेवारीला रामलाल्ला प्रतिष्ठापना दि मी एकदा फक्त उपस्थित माझ्या अक्कलकोट मतदारसंघातील सगळ्या सगळ्या माता भगिनी युवकांना वडीलधाऱ्यांना माझ्या पासष्ट वर्षामध्ये अक्कलकोटचा जो विकासाचा अनुशेष शिल्लक होता मान्य देवेंजींनी जे भरभरून दिलं साहेब माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू यायला माझे वडील नाही आहेत माझे वडील काय सेवा होते मी सगळ्या उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती करतो या पासष्ट वर्षाचा अनुशेष ज्यांनी आपला बघून काढला सचिन कल्याण शेट्टीला साहेब मला पक्का आठवत आहे दोन हजार चौदा ला मोहळच्या सभेसाठी मी गेलो होतो होते मोहळ दोन हजार चौदा ला मोहळ विधानसभेच्या प्रचारासाठी साहेब तुम्ही आला होता मी एका गावचा सरपंच कुठलाही मला राजकारणाचा जास्त गंध नव्हता साहेब दोन हजार चौदाला तुम्ही सांगितलं की सचिन तुला एकोणीसशे निवडणूक लढवायची साहेब शब्द पाळणार का तुम्ही ज्यावेळी सांगितलात तुम्ही सिरियसली बोलला होता पण साहेब मी सिरियसली नाही घेतलो कारण राजकारणात आम्ही ऐकून आहे तिकीट खूप वाटायचे असतात खूप लोकांना शब्द द्यायचे असतात आणि मला कशासाठी शब्द द्या एकशे साठ पासष्ट गावापैकी एका गावचा मी सरपंच आणि साहेब दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिलात फक्त माझी सरपंच माझ्याकडे पद होत मी आयुष्यात कधी नगरपालिका नाही लढवली पंचायत समिती नाही लढवली जिल्हा परिषद नाही लढवली दिग्गज नेते मंत्री झालेले आमदार तुमच्या दरवाशाला चौकटलेला एकजागा घालत होते पण तुम्ही माझ्या सगळ्या त्यानिमित्ताच्या पाठीशी राहिलात मला उमेदवारी दिलात साहेब सचिनला नुसतं उमेदवारी नाही दिली सचिनला ना उमेदवारी दिली निवडून आणलं सचिनच्या पाठीशी गायलं सचिनचा क्रिएटर आणि सचिनचा प्रोटेक्टर ह्या दोन्ही भूमिका तुम्ही निभावल्या साहेब मला अकुलकोट वाशीला विधानसभेतून सगळ्या जनतेला मला विनंती आहे ज्या नेत्यांनी आपल्याला एवढं भरभरून दिलं एकदा उठून त्यांच्यासाठी टाळी वाजवा सगळ्यांनी भोट 可以五分钟。嗯嗯 <laughs>